गाईस, हे बघा, पहिला पाऊस आणि खूप गारा पडतायत. पूर्ण अंगणामध्ये व्हाईट व्हाईट गारा दिसतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण गारांचा पाऊस होतोय. एकदम मोठ्या मोठ्या गारा पडतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, ठेव ठेव ठेव. हे बघा, वाव वाव, व्हेरी नाईस. हे बघा, हे बघा, किती मोठे मोठे गारा पडतायत. हे बघा, वाव, मी तर खाणार बाबा. हे बघा, हे बघा, पूर्ण अंगणामध्ये गारा पडलाय. वाव, हे बघ, हे बघ, हे बघा, इकडे बघा, तिकडे बघा, गारा कशा दिसतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण गारा झालाय, पूर्ण गारांचा सडा पडलाय. तिकडे दाखवतो. हे बघा, हे बघा, पूर्ण अंगणामध्ये पूर्ण व्हाईट हे सर्व सर्व गारा पडतायत. हे बघा, पूर्ण आपण फुलं फुलांचा सडा पडतोय तसा गारांचा सडा पडतोय. हे बघा, वाव, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा इकडे. वाव वाव, हे बघा, खूप आभाळ आलेला आहे आणि पूर्ण गारा पडतायत. चला, आता आम्ही थोड्या वेळाने पावसात भिजतोय. चला, पहिला पाऊस एन्जॉय करतोय. Bye bye.